सगळे जॉईन होईपर्यंत एक दोन मिनिटं थांबूयात आणि व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. आज खूप सुंदर अशा दोन रेसिपीज आपण बनवणार आहोत. दोन मिनिटं फक्त वेट करूयात. कोण कोण जॉईन झालेत एकदा बघते आणि लगेच रेसिपीला सुरुवात करू. की शारदीय नवरात्र नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपली दिवाळी आपले दिवाळीचे पदार्थ येणार आहेत, तसेच आपल्या आता उपवासाचे अनेक रेसिपीज मी टाकल्यात. जर तुम्ही बघितल्या नसतील ना अजून तर जाऊन एकदा नक्की बघा. रेसिपी उपवासाच्या खूप सुटसुटीत, सोप्या आणि अतिशय चविष्ट अशा रेसिपीज मी पोस्ट केल्यात, त्यामुळे त्याही एकदा जाऊन नक्की बघा. आज देखील अशाच दोन रेसिपीज आपण करणार आहोत. ते म्हणजे सगळ्यात पहिले आपण करणार आहोत उपवासाचं सूप. अतिशय चविष्ट असे हे उपवासाचं सूप असणार आहे. आणि दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे उपवासाच्या खमंग कुरकुरीत अशा पुर्‍या. ह्या दोन्ही रेसिपीज खूप सोप्या सुटसुटीत आहेत, परंतु चवीला अतिशय भन्नाट अशा आहेत. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. फक्त एक दोन मिनिटं सगळ्यांना जॉईन होऊन देऊ आणि लगेच जॉईन सुरू करू. माझा आवाज येतोय का ते फक्त सांगा. येतच असेल पण तरी पण मला एकदा कमेंटमध्ये सांगा आवाज येतोय का. मी चेक करू. आवाज येतोय का सांगा फक्त. आवाज येतोय का सांगा. ओके, येतोय. ठीक आहे. स्मिता शिंदे, हो, ओके ओके. चला करायची सुरुवात. सगळ्यात आधी इथे मी उपवासाच्या खमंग खुसखुशीत पुर्‍या करण्यासाठी बटाटे घेतलेत, उकडलेले बटाटे, दोन मोठ्या आकाराचे बटाटे, त्यासाठी एक वाटी वरईचं पीठ, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि त्याचबरोबर घेतलेत राजगिरीच्या राजगिराची भाजी असते त्याची पानं घेतलेत. आता इथे तुम्ही आपण कोथिंबीर वापरू शकत नाही उपवासासाठी, पण तुम्ही जर उपवासासाठी कोथिंबीर खात असाल तर या भाजीऐवजी कोथिंबीर वापरली तरीही चालेल. हे फक्त छान दिसाव्यात पुऱ्या आपल्या म्हणून वापरणार आहे. त्याचबरोबर दुसरी जी रेसिपी आहे ती म्हणजे आपलं सूप.
तर हे सूप बनवण्यासाठी इथे मी भिजवलेला साबुदाणा घेतलाय. रात्री साबुदाणा भिजायला घातला होता, जसं आपण खिचडीला भिजवतो अगदी त्याचप्रमाणे भिजवलेला साबुदाणा, त्याचबरोबर बटाट्याचा खिस, एक बटाटा कच्चा खिसून घेतलाय. त्यानंतर शेंगदाणे, हिरवी मिरची आणि आल्याचा खिस. अतिशय चविष्ट असे हे सूप होतं. तुम्ही जर कधी या पद्धतीने उपवासाचं सूप बनवलं नसेल ना तर नक्की बनवा. गोड जशी आपण खीर करतो ना त्याच पद्धतीने ही तिखट खीर आहे, परंतु अफलातून अशी लागते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. जर रेसिपी व्हिडिओ आपल्याला जर तुम्हाला आवडत असेल ना तर फक्त स्क्रीनवरती डबल टॅप करा, म्हणजे व्हिडिओ लाईक होईल आणि तुमचा लाईक मला पोहोचेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतोय हे सुद्धा मला समजेल ना. सगळ्यात आधी आपण खीर बनवणार आहोत. त्यासाठी मागच्या लाईव्ह मध्ये आपण साबुदाणा वडे केले होते, इतके सुंदर झाले होते आणि त्या लाईव्हला खूप छान सगळ्यांचा रिस्पॉन्स आला, त्यासाठी सुद्धा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. चल आता सगळ्यात आधी बनवूयात आपली ही खीर. खीर बनवणं अतिशय सोपं आहे. ओके, सगळ्यात आधी गॅसवरती कढई छानपैकी गरम करून घ्यायची आणि कढईमध्ये घालून घेऊयात तेल. तेल किंवा तूप तुम्ही जे काही खात असाल ना उपवासाला ते घालून घ्या. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट सुद्धा बघणार आहे मी, तर सुरुवात करूयात आणि मग कमेंट्स बघते. एक साधारण चार चमचे मी तेल घालून घेतले. तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. आता उपवासाला तुम्ही जर जिरी खात असाल ना तर यामध्ये जिरी घालू शकता फोडणीसाठी, परंतु मी घालत नाहीये. आमच्याकडे कोथिंबीर आणि जिरं दोन्ही घातलं जात नाही, त्यामुळे या दोन्ही गोष्टी मी घालत नाहीये. बऱ्याच रेसिपींमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर आणि जिरं घालून दाखवले. जर तुमच्याकडे चालत असेल तरच ती गोष्ट घाला, जर चालत नसेल तर त्या दोन्ही गोष्टी तुम्ही स्किप करू शकता. चला तेल दोन मिनिटं छान म्हणजे शेंगदाण्यांचा संपूर्ण कच्चापणा निघून जातो आणि ज्यावेळेला हे सूप खातो ना अतिशय भन्नाट असं लागतं आणि हे शेंगदाणे सुद्धा दाताखाली खूप छान येतात. याबरोबर तुम्हाला आवडत असेल तर काजू, ओल्या खोबऱ्याची कापं सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. शेंगदाणे एक दोन मिनिटं फक्त परतून घेतले. आता शेंगदाणे उडतायत, यामध्ये घालायची हिरवी मिरची आणि त्याचबरोबर आल्याचा खिस. गॅस कमी करून या दोन्ही गोष्टी छान तळून घेते. आता यामध्ये बटाटे खिस करून घेतलाय तो घालून घ्यायचा. जर तुम्ही बटाट्याची छोटी छोटी कापं करून घेतली ना तरी चालेल, इथे मी पूर्ण किस करून घेतलाय. यामुळे ना सूप खूप छान लागतं. तोंडामध्ये ज्यावेळेला आपण सूप पितो ना दाताखाली इतके सुंदर असे हे बटाट्याचे रेषा येतात ना, ते विचारायलाच नको, खूप सुंदर असं ह्याचं स्ट्रक्चर लागतं. आता हे बटाट्याचे किस सुद्धा एक दोन मिनिटं फक्त परतवून घ्यायचं.
नेहमी गोड खीर किंवा गोड पदार्थ उपवासाला खावेसे वाटत नाहीत, अशा वेळेस तुम्ही हे सूप नक्की करून बघा. एक वाटीभर सूप सुद्धा तुमचं एका एका वेळेचं जेवणाचं काम करू शकतं, इतकं हेवी हे सूप होतं. कारण यामध्ये आपण शेंगदाणे, बटाट्याचा खीस, साबुदाणा घालणार आहोत, त्यामुळे टेस्टी सुद्धा होतं आणि एक वेळेस तर तुमचं पोट भरेल इतपतही होतं. चला, एक दोन मिनिटं फक्त आपल्याला बटाटा परतवून घ्यायचा आहे. तो खूप जास्त शिजवायचा नाहीये, कारण बटाट्याचा खीस केलाय तो लगेच शिजला जाणार आहे. त्यामुळे पाणी घालून त्याला लगेच एक उकळी आणूयात. एका उकळीमध्येच बटाट्याचा खीस शिजला जातो. आता यामध्ये घालून घ्यायचे पाणी. यामध्ये साबुदाणा आता आपण घातला नाहीये. साबुदाणा ज्या वेळेला आपण याला छान उकळी येईल ना त्यावेळेला घालणार आहोत. जर तुम्ही आत्ता साबुदाणा घातला ना तर साबुदाणा खूप जास्त गिजगा होऊन जाईल. हा साबुदाणा आपण भिजवून घेतलाय, पण ज्या वेळेला तुम्ही जर साबुदाणा भिजवलेला नसेल अशा वेळेस तुम्हाला ही खीर बनवायची आहे, त्यावेळेला तुम्ही बटाट्याचा खीस घालण्याच्या अगोदर साबुदाणा घालायचा. साबुदाणा छान परतवून घ्यायचा, अगदी शिजवून घ्यायचा म्हणलं तरी चालेल. एक तीन ते चार मिनिटं साबुदाणा छान तेलावर परतवून घ्यायचा. साबुदाणा छान शिजला जातो आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी न घालता गरम पाणी घालायचे, परंतु त्यावेळेला साबुदाणा हा आपला कच्चा असायला हवा. फक्त धुवून घ्यायचा एका पाण्याने आणि त्यानंतर तो यामध्ये घालून घ्यायचा. आता घालायचे चवीप्रमाणे मीठ. साधारण एक चमचा मी मीठ घालून घेतलंय. आता याला दोन मिनिटं उकळी आणून घेऊयात आणि तोपर्यंत कोण कोण काय काय म्हणते ते बघूयात. प्रल्हाद चोरटे विचारतायत कोणती रेसिपी. आज आपण उपवासाचं अतिशय चविष्ट असं सूप बनवणार आहोत, त्याचबरोबर बटाटा आणि वरीच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या करणार आहोत. दोन्ही रेसिपीज खूप इंटरेस्टिंग आहेत आणि अतिशय टेस्टी होतात. दिनेश पाटील म्हणताय दीदी गावरान कोंबडी बी बनवता का? हो बनवूयात की, नक्की बनवूयात. हे आपले नवरात्रीचे दिवस संपू देत, उपवासाचे रेसिपी चालू आहेत, त्याचबरोबर दिवाळीच्या रेसिपीज येतील. दिवाळीनंतर अस्सल असा गावरान बेत करूयात आणि लाईव्ह म्हणलं तरी आपण एखादी सुंदर गावरान रेसिपी दाखवूयात. चला आता याला दोन मिनिटं छानपैकी उकळी येते. उकळी आल्याशिवाय अजिबातही साबुदाणा यामध्ये घालायचा नाहीये. जर तुम्ही उकळी यायच्या अगोदर साबुदाणा घातला ना तर शिजायची प्रोसेस तेवढ्या फास्ट सुरू होणार नाही, त्यामुळे छान खळखळीत उकळी आली ना की नंतरच यामध्ये आपण साबुदाणा घालायचंय. दुसरी रेसिपी सुद्धा अतिशय सोपी आहे. आपण बटाट्याच्या खमंग अशा पुऱ्या करणार आहोत. ह्या पुऱ्या खायला इतक्या चविष्ट लागतात ना, काही विचारायलाच नको. चला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर व्हिडिओ स्क्रीनवरती फक्त डबल टॅप करा. डबल टॅप केल्याबरोबर व्हिडिओ लाईक होऊन जाईल. हा, फक्त हे लाईव्ह सेशन चालू असतानाच तुम्ही हे डबल टॅप करू शकता. ज्यावेळेला व्हिडिओ लाईव्ह आपला अपलोड होतं त्यानंतर असं करू नका. जर लाईव्ह लाईव्ह अपलोड झाल्यानंतर व्हिडिओला जर तुम्ही डबल टॅप केला तर तो लाईक होणार नाही. खाली जर थंब येतो लाईकचा त्याच्यावरती तुम्ही हे लाईक करू शकता. चला पाण्याला छान उकळी आलीये. आता यामध्ये हा साबुदाणा घालून घ्यायचा.
एक वाटी साबुदाणा घेतलाय मी फक्त. एक वाटी साबुदाण्यामध्ये आरामात दोन जण भाग दोन जणांचं फराळ भागेल इतपत ही खीर होते. दोन जणांना पुरेल इतपत ही खीर होते. आता साबुदाणा घातल्यानंतर याला आपण तीन ते चार मिनिटं छान शिजू देणार आहोत. साबुदाणा शिजायला थोडासा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण आपली दुसरी रेसिपी करूया. गॅस थोडंसं बाजूला सारते आणि दुसऱ्या रेसिपीची तयारी करूया. बटाटे छान मी इथे उकडवून घेतलाय. साधारण दोन बटाट्यांसाठी एक वाटी वरईचं पीठ हे प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं, परंतु पीठ मळताना तुम्हाला जर बटा पीठ कमी जास्त वाटलं, घालावंसं वाटलं तर तुम्ही आरामात ते घालू शकता. आता सुरुवातीला बटाटा छानपैकी खिसून घ्यायचा. दिसतंय तुम्हाला पदार्थ? ठीक आहे. उकडलेला बटाटा खिसणीने खिसून घ्यायचा, अजिबातही हाताने स्मॅश वगैरे करून घ्यायचा नाही. जर तुम्ही हाताने स्मॅश करून घेतला ना तर बटाट्याच्या गुठळ्या राहतील आणि अजिबातही पुऱ्या आपल्या व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे पुऱ्या करताना आवर्जून खिसूनच घ्यायचा. खिसताना फक्त जपून हाताला लागेल. चला, दोन्ही बटाटे छान खिसून घेणार आहे या पद्धतीने. या पुऱ्यांमध्ये वरईच्या पिठाऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठही वापरू शकता, राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता, परंतु वरईच्या पिठाने खूप छान फ्लेवर येतो. चला, आता सगळे दोन्ही बटाटे असेच खिसून घेते. साबुदाण्याची खीरही आपली इकडे छान उकळली गेली, हे सूप पण उकळलं गेले. सूप उकळत असताना मध्ये मध्ये फक्त ढवळा, म्हणजे वरचा साबुदाणा खाली खालचा साबुदाणा वर होतो आणि सगळा साबुदाणा छान एकसारखा असा शिजला जातो. जो काही हा बटाटा खिसल्यावरती सगळ्यात शेवटी राहतोय ना तो यामध्ये घालायचा नाहीये आपल्याला, कारण आपल्या पुऱ्या थापताना आपल्याला तो मध्ये मध्ये येईल आणि अजिबातही पुऱ्या व्यवस्थित थापता येणार नाही. छानपैकी इथे मी बटाटे सगळे खिसून घेतले. बघू शकताय बऱ्यापैकी बटाटा झालाय. दोन बटाटे आरामात मावतात एक वाटी पिठासाठी. त्याचबरोबर खीरही एकदा ढवळून घेते. आता यामध्ये घालायचे पीठ, त्याचबरोबर लाल तिखट. इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीही घालू शकता, परंतु लाल तिखटामुळे रंग छान येतो म्हणून मी आवर्जून लाल तिखट वापरते. तुम्हाला दोन्ही घालायचं असेल तर दोन्ही सुद्धा निम्म्या निम्म्या प्रमाणामध्ये वापरा. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि आता ही राजगिऱ्याची पानं छानपैकी चिरून घेणार आहे, त्याआधी हात मी स्वच्छ धुवून घेते.
खीर कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे सूप आपण जे बनवलं ते कसं वाटलं हेही मला सांगा. आता ही पानं मी सुरुवातीला आणली आणले स्वच्छ धुवून घेतली होती भाजी. आता ह्याचा देठाचा भाग न घेता फक्त पानांचा भाग घ्यायचा. राजगिऱ्याची भाजी ही उपवासाला खाल्ली जाते म्हणून आपण यामध्ये ही राजगिऱ्याची भाजी घालतोय. आता भाजी असे पानं पकडायची आणि कात्रीच्या साह्याने मी अगदी बारीक चिरून घेतेय. जरी तुम्ही चाकूने चिरून घेतली ना, अगदी फाईन अशी बारीक चिरून घ्या. पुऱ्यांवरती इतकी सुंदर ही भाजी दिसते ना, त्यामुळे कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. आता पाणी वगैरे काहीही न घालता हे पीठ आपण छानपैकी मळून घेऊयात. रिकनेक्ट झालं ना, हा. आता पीठ छानपैकी मळून घ्यायचंय. थोडासा प्रॉब्लेम आला होता ना, त्यामुळे डिस्कनेक्ट झालं होतं. आता पाणी वगैरे काहीही न घालता बटाट्याच्या ओलाव्यामध्ये फक्त हे छानपैकी मी मळून घेते. इथे खीर माझी पूर्णपणे छान शिजली आहे. मी एकदा तुम्हाला दाखवते आणि गॅस बंद करते. तुम्ही कन्सिस्टन्सी सुद्धा बघू शकता, अतिशय परफेक्ट अशी ही खीर आपली झाली आहे. अगदी झटपट होते, पाच ते सहा मिनिटात खीर आपली तयारही होते. चला तर खीर बाजूला ठेवूयात आणि पुऱ्यांची तयारी करूयात. मी सांगत होते पीठ मळत असताना पाणी अजिबातही घ्यायचं नाहीये, बटाट्याच्या ओलाव्यामध्येच पीठ आपल्याला छान मळून घ्यायचंय. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघणार एक दोनच मिनिटं फक्त. रुपाली म्हणतायत व्हिडिओ दिसत नाही. दिसतोय का व्हिडिओ मला एकदा सांगचाल? मध्ये एक सेकंदासाठी फक्त डिस्कनेक्ट झाला होता. रुपाली तुम्ही लाईव्ह असाल तर मला सांगचाल दिसतोय का? दिसतोय ना? हा ओके. थोडासा फोन आला होता ना, त्यामुळे डिस्कनेक्ट झालं होतं. आता पीठ छान मळून घ्यायचंय. अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन बटाट्यांसाठी एक वाटी वरईचं पीठ अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही बघू शकताय मी अजिबातही पाण्याचा टिपका सुद्धा घेतला नाहीये, तरी सुद्धा पीठ खूप छान मळलं जातंय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर स्क्रीनवरती डबल टॅप करा, म्हणजे व्हिडिओ लाईक होईल आणि मलाही समजेल की तुम्हाला रेसिपीज आवडत आहेत म्हणून. आज एका लाईव्ह मध्ये आपण दोन चविष्ट अशा ह्या रेसिपीज करतोय.
आता पीठ मळल्यानंतर हे भिजू द्यायचं नाही, आपण लगेच याच्या पुऱ्या करायला घेणार आहोत. आपण ज्याप्रमाणे कोंबडी वडे थापतो ना, अगदी त्याचप्रमाणे ह्या वडे आपण ह्या पुऱ्या थापून घेणार आहोत. छान असं हे पीठ मळून मळून घ्यायचं. जर तुमचं हे पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तरी तुमचे वडे किंवा पुऱ्या थापल्या जाणार नाहीत व्यवस्थित, किंवा बटाट्याचं प्रमाण जर जास्त झालं तर पीठ आपलं पातळ होऊ शकते. त्यामुळे बटाट्याचं प्रमाण हे खूप जास्त करायचं नाही, हे सांगितलेलं प्रमाण फक्त फॉलो करा. वाटी तुम्ही म्हणाल ना की केवढी आहे, तर मीडियम वाटी आहे. दोन मोठ्या बटाट्यांसाठी एक मीडियम वाटी पीठ लागतंय. चला, पीठ परफेक्ट असं आपलं मळलं गेलंय. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं हे पीठ आपलं मळलं गेलंय. आता वडे थापायला घेऊयात. तोपर्यंत तेलही तापायला ठेवते. तर वडे थापण्यासाठी एक प्लास्टिकची कॅरी बॅग घ्यायची, अशा पद्धतीने प्लास्टिकची पिशवी घ्यायची, याला तेल लावायचं आणि हातालाही तेल घ्यायचं. पीठ आधी सांगते तसंच भिजू द्यायचं नाही, पीठ झाल्या झाल्या लगेचच आपण थापायला वडे थापायला घ्यायचे. आधी एकदा कमेंट बघते आणि त्यानंतर वडे थापायला घेते, तोपर्यंत तेलही गरम होतंय. हाय हाय रुपाली, रुपाली म्हणतायत खूप छान, thank you Rupali. पूजा म्हणतायत नमस्कार, नमस्कार पूजा. स्मिता शिंदे म्हणतायत खूप मस्त, thank you Smita. Tejashri छान, ओके thank you Tejashri. ठीक आहे, चला घेऊयात. आता वडे करत असताना वडा खूप मोठा नाही आणि खूप उंडा खूप मोठा नाही आणि खूप कमी छोटा नाही, मीडियम असा आपला गोळा घ्यायचा. पिशवीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आता यावरती हा वडा ठे गोळा ठेवून बोटाच्या सहाय्याने छानपैकी थापून घ्यायचं. तुम्हाला अगदीच जर थापता येत नसेल तर हलकासा पाण्याचा हात घ्या, खूप जास्त नाही. तुम्ही बघू शकताय अजिबातही पिशवीला हा वडा चिटकत नाहीये, हा गोळा चिटकत नाहीये. पुरी आपली अगदी सहजपणे थापली जाते. ही पुरी तुम्ही लाटूनही करू शकता किंवा अगदी एकावर एक प्लास्टिकची अशी बॅग ठेवायची आणि वरून कशाने तरी प्रेस करायचं, तसंही करू शकता. परंतु मला हे असं हाताने थापायला जास्त सोपं जातं म्हणून मी याच पद्धतीने करून घेते.
खूप मोठी नाही आणि खूप पातळही नाही, एकसारखी अशी थापून घ्यायची. थापून झाल्यानंतर कडा फक्त एकसारख्या करायच्या. तुम्ही बघू शकता किती सहजपणे ही पुरी आपली थापली गेली आहे. तेलही इकडे छान तापलं गेले. आता या पुऱ्यांसाठी तेल अगदी छान मीडियम गरम ठेवायचं, खूप कडकडीत गरम नाही आणि खूप कमी गरमही नाही. मीडियम गरम तेलामध्ये या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या. पिशवी वापरल्याचा हाच फायदा आहे, सहजपणे हातावरती आली. हे जर तुम्ही कापडावर केलं असतं ना, एवढ्या सहजपणे पुरी हातावर आली नसती. आणि लाटून केलं ना तर अगदी पोळपाटाला चिटकून बसतात ह्या पुऱ्या. त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीवर अशा पद्धतीने तुम्ही थापून घ्या किंवा मी सांगितल्याप्रमाणे प्लेटच्या साह्याने खाली एक पिशवी वरती एक पिशवीमध्ये गोळा ठेवा आणि दाबून घ्या. चला आता तेलामध्ये सोडून छानपैकी याला तळून घेऊयात. आता एक पुरी तळेपर्यंत दुसरी पुरी आरामात थापून होते. त्यामुळे नेहमी पुऱ्या करत असताना हाच आपला बेस ठेवायचा की पुरी थापेपर्यंत एक पुरी तळली गेली पाहिजे. आता पुरी तळत असताना पुरी वरती आली की झाऱ्याच्या साह्याने हलकीशी प्रेस करायची, म्हणजे ती टम्म अशी फुगते. बघू शकता किती सुंदर अशी ही पुरी आपली फुगली गेली आहे. दिसतंय तुम्हाला? थोडस गॅस अजून अलीकडे घेऊ. हा, ओके. अतिशय सुंदर अशी टम्म पुरी फुगते आणि दोन्ही बाजूनी पुरी छान भाजून घ्यायची. ही पुरी भाजायला थोडासा वेळ लागतो, एक दोन ते तीन मिनिटं लागतात, परंतु अगदी मीडियम गॅसवरती छान भाजू द्यायची. जर तुम्ही हाय फ्लेमवर भाजली ना तर वरून लगेच ती ब्राऊन होऊन जाईल आणि आतून मात्र कच्ची राहील. दुसऱ्याही उंड्याला असंच तेलाचा हात घेते आणि थापून घेते. शीतलताई म्हणतायत हाय हाय शीतलताई. तुम्ही आता जॉईन झाला असाल कोणी तर तुम्हाला सांगते, आज आपण खमंग अशा बटाटा आणि वरईच्या पिठाच्या पुऱ्या करतोय आणि त्याचबरोबर साबुदाण्याचं सूप करतोय, जे आपलं बनवून झालंय. हा लाईव्ह अपलोड झाल्यानंतर तुम्ही जर आता जॉईन झाला असाल ना तर हा लाईव्ह अपलोड झाल्यानंतरही तुम्ही बघू शकता. चला, एक पुरी तळून झाली आहे, खमंग अशी पुरी आपली तळली गेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तळली गेली आहे. लाल तिखट घातल्यामुळे ना पुरीला रंग खूप छान येतो. हे जर तुम्ही हिरवी मिरची घातली ना तर पुरीला रंग तेवढा छान येत नाही, चवीला होतच छान, परंतु रंग थोडासा कमी येतो. एक पुरी तळत असताना दुसरी पुरी टाकून घ्यायची, फक्त तिला वरती आल्याबरोबर खाली प्रेस करायला विसरायचं नाही. किंवा एका वेळेस जर तुम्हाला दोन पुऱ्या तळणं जमत नसेल तर तुम्ही एका वेळेस एक तळली तरी हे चालेल.
अतिशय सुंदर अशा पुऱ्या ह्या तयार होतात. उपवासाला इतके सुंदर चमचमीत पदार्थ खायला भेटत असतील ना तर रोज उपवास असावा असं वाटेल ना. मागच्या लाईव्ह मध्ये केलेले साबुदाणा वडे सुद्धा भरपूर टिप्स सहित मी सांगितले होते. ती तो तो व्हिडिओ जर तुम्ही फॉलो केला ना तर तुमचे साबुदाणा वडे कायमस्वरूपी अतिशय परफेक्ट असे होणार आहेत. आता हे काढून घेते, एक मिनिट. पुरी चांगला शेप पकडेपर्यंत पलटी करायची नाही. ज्या वेळेला पुरी संपूर्ण छान शेप पकडेल ना त्याच नंतर पलटी करायची. चला, पहिली पुरी काढून घेतली, आता दुसरी ही पुरी याच पद्धतीने तळून घेते. भरत खलाटे छान, thank you. Sheetal ताई म्हणतायत नक्की पाहते. हा, लाईव्ह अपलोड केल्यानंतर तुम्ही आरामात व्हिडिओ बघू शकता. फक्त जर तुम्ही आत्ता जॉईन झाला असेल ना तर व्हिडिओवरती डबल टॅप करून व्हिडिओ लाईक करू शकता. चला, याच पद्धतीने दुसरा देखील वडा मी छान थापून घेतलाय. काल उपवासाचे छानपैकी कढी आणि वडे अपलोड केलेत. इतकी सुपर टेस्टी रेसिपी आहे ना, तुम्ही जर बघितली नसेल ना एकदा जाऊन नक्की बघा. उपवासाची अशी रेसिपी तुम्ही कुठेही बघितली नसेल, इतकी सुंदर रेसिपी आहे. नऊ दिवस हा आपला नवरात्रीचा उपवास केला जातो आणि दररोज वेगळं काय करायचं असा घरोघरी हा प्रश्न पडत असतो. त्यावेळेला तुम्ही ह्या वेगवेगळ्या रेसिपीज नक्की करून बघू शकता. पुढची पुरी सुद्धा मी टाकून घेतली आहे. पुरी फक्त वरती आल्याबरोबर छान तिला खाली प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सुंदर अशी ती फुगते. पहिल्या पुरीपेक्षा दुसरी पुरी अतिशय सुंदर तळली गेली आहे. तेलाचा टेम्परेचर सेट व्हायला एक पुरी तर लागतेच. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि खुसखुशीत अशी ही पुरी तळली गेली आहे. आणि ह्या पुऱ्या खूप वेळ खुसखुशीत राहतात. यामध्ये आपण वरईचं पीठ वापरले त्यामुळं पुऱ्या लगे लगे सॉफ्ट वगैरे काही पडत नाहीत, त्या बराच वेळ खुसखुशीत राहतात. परंतु शक्यतो ह्या पुऱ्या तुम्ही गरमागरमच सर्व करा. दह्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर, खोबऱ्याच्या चटणी बरोबर, ओल्या खोबऱ्याच्या चटणी बरोबर खूप टेस्टी लागतात. आणि आता आपण लाल तिखट तर अगोदरच घातले, तिखट मीठ, त्यामुळं ह्या अशा कोरड्या खाल्ल्या तरी छानच लागणार आहे. चला आता ही चौथी एक पुरी करून घेते, मग आपण सर्विंग करून घेऊयात. दिवाळीच्या खूप सुंदर नवनवीन रेसिपी आपल्या येणार आहेत, त्यामुळे रेसिपी आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. चला, सगळे वडे छान थापून झालेत. तुम्ही यांना पुऱ्या म्हणू शकता, वडे म्हणू शकता.
पुढचं पुढची देखील पुरी याच पद्धतीने तळून घेते. एक पुरी असताना दुसरी पुरी पुरी खाली प्रेस करायला थोडासा त्रास होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला जर जमत नसेल ना तर एका वेळेस एक पुरी तळली तरीही चालेल. अतिशय टम्म अशा पुऱ्या फुगतायत, तुम्हाला वाटणारच नाहीये तुम्ही बटाट्याच्या आणि साबुदाणा पिठाच्या पुऱ्या केल्यात म्हणून. चला हे बाजूला ठेवते आणि आपलं सर्विंग करायला घेऊयात. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये लगेच सांगा. दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्यात का हे सुद्धा मला सांगा. आणि प्रत्येक लाईव्ह मध्ये अशीच नवीन इंटरेस्टिंग रेसिपी असणार आहे, त्यामुळे लाईव्ह अजिबातही मिस करू नका. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतक्या सुंदर अशा ह्या पुऱ्या झाल्या. ती टम्म अशी फुगली ना पुरी. चला आता लगेच सर्विंग करून घेऊयात. सगळ्यात आधी किचन ओटा साफ करून घेते. अजून कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला लाईव्ह बघायला आवडतील तेही मला तुम्ही सांगा. नॉनव्हेजचा आपण बेत करूयात एकदा. दिवाळी झाल्यानंतर नॉनव्हेजच्या सुंदर अशी एखादी रेसिपी आपण लाईव्ह घेऊन येऊयात. मागच्या सुद्धा एका लाईव्ह मध्ये कोणीतरी बिर्याणी सांगितली होती, बिर्याणी सुद्धा आपण करूयात. आणि आता दादांनी सांगितलं तसं गावरान कोंबडीचं सुद्धा छानपैकी रस्सा किंवा सुक्कं काहीतरी छान करूयात. उपवासाच्या रेसिपी चाललेत त्याच्यामुळे नॉनव्हेज वर बोलायला नको. खमंग खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या मी दह्यासोबत सर्व करून घेतेय आणि त्याचबरोबर आपलं हे सूप. अतिशय सुंदर अशा ह्या आपल्या दोन्ही रेसिपीज इथे तयार झालेत. सूप तर इतकं सुंदर आहे ना, काही विचारायलाच नको. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा दोन्ही रेसिपीज आपल्या इथे तयार झालेत. या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे राजगिऱ्याची आपण जी भाजी घातली होती ना, त्यामुळे तुम्ही बघू शकताय पुरीवरती सुंदर अशी हे भाजी दिसतीये आणि कलर कॉम्बिनेशन अतिशय भन्नाट असं हे दिसतं. जर तुमच्याकडे कोथिंबीर घात असेल तर आवर्जून कोथिंबीर घाला. कोथिंबीरीमुळे ना पुरींना खूप छान फ्लेवर भेटतो, त्यामुळे तीही घालू शकता. एक मिनिटात फक्त एकदा कमेंट बघूयात.
खूप मस्त. हो शीतलताई खूप छान. निरंजन लोहार, जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. नमस्कार ताई, जय भवानी, जय शिवाजी. तेजश्री ताई म्हणतायत मस्त रेसिपी. आज काय मेनू केला आहे ताई? आज आपण साबुदाण्याचे खूप सुंदर असे सूप केले आणि त्याबरोबर बटाटा आणि वरईच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या केल्यात. व्हिडिओ जर व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला नसेल ना तर लाईव्ह झाल्यानंतर व्हिडिओ पोस्ट होणार आहे, एकदा नक्की बघा. दोन्ही रेसिपीज अतिशय भन्नाट अशा आहेत. साबुदाणा वडे बनवा. साबुदाणा वडे आपण मागच्याच लाईव्ह मध्ये बनवलेत, त्यामुळे तोही व्हिडिओ एकदा जाऊन बघा. खूप भरपूर अशा टिप्स सोबत तो व्हिडिओ आपण अपलोड केला आहे. शीतलताई म्हणतायत तोंडाला पाणी सुटलं. एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, इतक्या खमंग खुसखुशीत होतात ना आणि वेळही खूप छान लागतो. खूप छान ताई, thank you. चला, ह्या दोन्ही रेसिपीज आपल्या सुंदर अशा तयार झाल्यात. भेटूया पुन्हा एकदा अशा सुंदर अशा लाईव्ह सोबत. धन्यवाद.